आता तुम्ही त्यांच्यासोबत शिवबा संघटनेमध्ये काम केलेलं आहे, मग ती संघटना सोडून स्वतःची संघटना स्थापन करावी असं काय वाटलं तुम्हाला?
2019पासून शिवबा संघटनेचं कार्य बंद आहे बघा. म्हणजे पाटील मराठा समाज म्हणूनच नेतृत्व करत आहे आणि समाजाचंच काम करत आहे, त्यामुळे ती संघटना त्यांनी माझे मित्र आहेत सहकारी राजेंद्र पाटील जराड यांना अध्यक्ष केलं होतं, परंतु आम्ही पाटलाच्याच नेतृत्वात काम केलं, दुसऱ्या कोणाच्या नेतृत्वात काम केलं नाही, म्हणून हा स्वतंत्र लढा उभा केलेला आहे.
अच्छा.
आता तेवढी प्रसिद्धी किंवा तेवढं वलय आंदोलनाला नव्हतं, तर त्यावेळेस काय परिस्थिती असायची?
नाही, वलय नव्हतं असं नाही म्हणता येणार, परंतु खरंच म्हणजे मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे की आजच्या कंडिशनला नाव झाले म्हणून त्यांच्याकडे सगळे आहेत, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते आणि ज्यांनी प्रामाणिकपणे लढा दिला, आज भगवंताच्या कृपेने तो लढा खूप मोठा झाला आहे, त्याला यश मिळालं.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Marathi Express मध्ये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी आत्तापर्यंत संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे जनतेचे कामं केलेले आहेत, पण मात्र ते आत्तापर्यंत समाज माध्यमांपर्यंत पोहोचलेले नाहीत. तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Express.
जय शिवराय, नमस्ते.
दादा, तुमचा परिचय द्या सगळ्यात सुरुवातीला.
बाळराजे रामराव आवारे, राहणार महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. 2024मध्ये 26 मेला आपण संघटनेची स्थापना केली, परंतु संघटना स्थापन करण्याअगोदर 13 जानेवारी 2024पासूनच आपण मराठवाड्याचा दौरा केला. जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गण या प्रत्येक मराठवाड्यातल्या आठही जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गणाला जाऊन भेट दिली, व्हिजिट दिली, तिथले सामाजिक प्रश्नाची माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर तिथून पुढं कार्याला सुरुवात केली.
आता संघटना स्थापन करावी किंवा समाजकार्यामध्ये तुमचं पदार्पण कसं झालं, तुम्हाला आवड कशी निर्माण झाली की बाबा हे केलं पाहिजे, आपण जनतेच्या प्रश्नासाठी आपण आवाज उठवला पाहिजे, आपण तिथे जाऊन बोललो पाहिजे, याची जाणीव कधी झाली? बऱ्याचदा काय होतं की खूप सारे लोक मी मोठा मी मोठा याच्या आविर्भावात जातात, करत काहीच नाही. पण आता तुमचं काम आम्ही बघतोय, ऐकतोय, हे सुरुवात कशी झाली या सगळ्या गोष्टींची?
म्हणजे तुम्हाला बी फ्रँकली सांगायचं म्हणजे मी 2009-10मध्ये शिवबा संघटनेमध्ये चळवळीत काम केलं. सुरुवातीच्या काळात एक 3 वर्ष मी
शिवबा संघटना म्हणजे तीच का जी जरांगे पाटील आणि त्यांच्याशी निगडीत आहे?
हो हो हो, त्याच संघटनेत मी काम केलं.
अच्छा, त्याच संस्थेचं म्हणजे तुम्ही त्या वेळेला सोबतच काम केलेलं आहे.
हो, एकत्र काम केलेलं आहे.
बरं, ठीक आहे, कॅरी ऑन. ते तुमच्या मुद्द्याकडे.
त्या संघटनेमध्ये काम केल्यानंतर सामाजिक कार्य करण्याची एक आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून कार्याला सुरुवात झाली. पण मध्यंतरीच्या काळात काही कौटुंबिक अडचणी, जीवनातल्या काही गोष्टी चढउतार घडल्यामुळं कार्य थांबलं होतं. पण मनात एक सतत कुठंतरी चलबिचल राहायचं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. माझं फॅमिली बॅकग्राऊंड फार शून्यातून मी निर्माण केलेलं आहे. माझ्या घरी काहीही नव्हतं. आज माझं जे आहे ते समाजाचं देण आहे आणि ते समाजाचं देणं आपण फेडलं पाहिजे म्हणून या समाजकार्याला सुरुवात केलेली आहे.
आम्ही आत्ता असं ऐकलंय की खूप साऱ्या ठिकाणी तुम्ही संभाजीराजेंचे किंवा इतर स्मारकं उभी केलेली आहेत. त्याची प्रेरणा कशी तुम्हाला मिळाली किंवा केव्हापासून तुमचं हे कार्य सुरू आहे?
महापुरुषांचे. मी 2024 पासून हे कार्य करतोय स्मारकांचं, महापुरुषांच्या. पण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या स्मारकाबद्दल अशी समाजात एक हे होतं की बुवा त्याची परमिशन भेटत नाही आणि परमिशन नाही भेटत त्यामुळे ते बसवायची खूप जणांची इच्छा असते, पण ते बसवता येत नाही. मग आपण ते जर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे तर मग आमच्या राजाला किंवा आमच्या बापाला परमिशन जर तुम्ही सहज देत नसताना तर प्रशासनाला विचारण्याची गरज मला वाटली नाही, म्हणून मी ते डायरेक्ट बसवतो.
मग त्यावरती कारवाई भरपूर झाली असेल तुम्ही?
खूप सारे गुन्हे नोंदत माझ्यावर. मला एकही दिवस असा नाही की मी माझ्यावर गुन्ह्याची तारीख नाही आणि ती मला करावं लागत नाही.
शेवटी एक जिज्ञासा आहे मनात की नाही, शंभूराजांचं, शिवाजीराजांचं किंवा इतर महापुरुषांचं हे स्मारकं उभी राहिली पाहिजे, त्याचं लोकांनी अनुकरण केलं पाहिजे, ह्या हेतूने तो सगळा उपक्रम आहे असं आम्हाला वाटतं. काय वाटतं?
बरोबर आहे ना. पण स्मारक उभा करण्याचं कारण असं आहे, कारण एक समाजात महाराजांविषयी किंवा महापुरुषांविषयी एक आस्था असते आणि त्या आस्थेचा आदर्श घेऊन पुढं जायला पाहिजे. आणि स्मारक दिसल्यानंतर प्रत्येक माणूस त्या महापुरुषांना बघून त्यांचा विचार आचारात आणण्याचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला सांगतो, केज तालुक्यात आनंदगाव सारणी म्हणून एक गाव आहे, आनंदगाव. त्या ठिकाणी आज जर तुम्ही बघितलं, शाळेत जाताना प्रत्येक छोटा मुलगा, पहिलीचा असेल, दुसरीचा असेल, कितवीचाही असेल, तो तिथे महाराजांना मुजरा करूनच पुढं जातो. आज त्याच्या मनात महाराजांचे विचार पेरल्या जाऊ लागले.
हां, ते तर आहे. त्याच्यामुळे किमान उत्सुकता तरी निर्माण होते आणि जे नवीन मुलं आहेत किंवा लहान मुलं आहेत तरानेच सांगा ही गोष्ट.
हो, उत्सुकता. तुम्हाला एक सांगू का, सगळ्यात पहिली अडचण अशी झाली, मी ज्यावेळेस संघटनेची स्थापना करत होतो त्यावेळेस मराठा आरक्षण हा विषय एवढा जोरात चालू होता, तर बऱ्याचशा जणांनी वावड्या उठवल्या की मी जरांगे पाटलांच्या विरोधात काम करतोय आणि तसं काही तो भाग नाही आहे. मी माझ्या पद्धतीने समाजकार्य करतोय, ते त्यांच्या पद्धतीने करताय.
एक्झॅक्ट.
हा, मी बी फ्रँकली त्यांना एक विनंती केली होती की बाबा आपण
त्या मुद्द्यावर आपण नंतर येऊ, अगोदर हा मुद्दा कंप्लीट करूयात की तुम्ही जे आतापर्यंत कामं जी केलेली आहे.
तेच अडचणीचाच विषय सांगायचा म्हणजे जेव्हा मी स्थापना केली तेव्हापासून मी सुरुवात केली.
हां हां हां
ज्यावेळेस मी समाजात कार्य करायला जात होतो त्यावेळेस मला सांगितलं जात होतं, आत्ता मराठा आरक्षण चालू आहे, पहिलं तो विषय मार्गी लागू द्या, नंतर तुम्ही समाजकार्य आम्हाला सांगा. तर मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन आम्ही ठरवलं आपण मराठवाड्यातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं पाहिजे. आणि जे आम्ही क्रांती चौकात केलं तिथे पण आम्हाला खूप विरोध झाला. पण आज यशाची बाब अशी आहे की महाराष्ट्र शासनाकडून आम्ही लेखी स्वरूपात म्हणजे सर्व मुलांचं, जसं मुलींचं शिक्षण मोफत झालं तसं मुलांचं शिक्षण मोफत करून घेतलं आहे. त्यानंतर आपण मराठवाड्यापुरत्या आरक्षणाच्या मागणीवर बऱ्यापैकी पोहोचलेलो आहेत. आपण तो लढा डबल दुसऱ्यांदा उभा नक्की करणार आहोत.